नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आता 2-3 दिवसांनी तुमच्या आमच्या सर्वांच्या घरी गणपती येणार आहे. आणि तर मित्रांनो, गणपती आल्यावर आपण घरोघरी आरती भजन हे करत असतो, परंतु त्यासाठी महत्त्वाची असते ती ढोलकी. तर मित्रांनो, ती ढोलकी आपली व्यवस्थित असली पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून मित्रांनो, मी चाललो एका वाद्य केंद्राला भेट द्यायला खंडाळ्यामध्ये. आपले चव्हाण काका आहेत, श्री वाद्य केंद्र, तर त्याला भेट द्यायची आणि काही ढोलकीची पानं आपल्याला लागणार आहेत ती घेऊन यायची, तर त्यासाठी चाललो आहे. आणि मित्रांनो, म्हटलं जाता जाता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर मालगुंड वरवडे या रस्त्यावरती इकडे तुम्ही पाहू शकता हे गणपतीचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे. आज मंगळवार पण आहे, म्हटलं गणपतीचं दर्शन घेऊया आणि जाऊया. तर मंडळी, हे छोटंसं मंदिर आहे आमच्या इकडचं. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, लवकरच घराघरात या गणरायाचा नाद घुमणार आहे. आणि हे आमच्या मालगुंड वरवडे या मार्गावरती असलेलं छोटंसं मंदिर भायलाडीतलं. तर दर्शन घेतलंय आणि आता निघतोय. तर मंडळी, चला जाऊया खंडाळ्यात, थेट पोचूया आणि आपल्याला जे साहित्य हवं आहे ते घेऊया. आणि त्यानंतर खंडाळा बाजारपेठ पण फिरायचे आणि त्याचबरोबर ती आपला मित्र आहे त्याच्या दुकानाला पण भेट द्यायची. तर मंडळी, निघालो खंडाळ्यात आणि आता आहे मी वरवड्यात, वरवड्याच्या पुलावरती. आणि इकडचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता, हा वरवड्याचा खारवीवाडा. आणि इकडे समोर बघा, व्ह्यू बघा कसला आहे. आणि आता मित्रांनो, गेल्या महिन्यात ना जवळजवळ 20 दिवस पाऊस नव्हता, पण आता गणपती जवळ आलेत आणि या पावसाला एकदम जोर चढलेला आहे. का सकाळपासून 2-4 दिवस जोराचा पाऊस पडलोय, आत्ता जरा उसंत भेटते. तर चला, जायचंय आपल्याला आता इकडे. तर मंडळी, निघालो वरवड्यातून आणि थोड्याच दिवसात गणपती येणार आहे आणि मजा असणार आहे, फुल मजा. तर म्हटलं जाता जाता गणपतीची गाणी म्हणत जाऊया. गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आमासी दाव रे. तर मंडळी, तुम्हा आम्हा सर्वांना दर्शन द्यायला गणपती बाप्पा घरोघरी येणार आहे आणि त्याचं स्वागत देखील आपल्याला करायचं आहे आणि त्याचा उत्सव देखील आपल्याला जल्लोषात झाला पाहिजे. खंडाळ्यात निघालोय वरवड्यातून, बघा.
तर मंडळी, वरवड्यातून आपण राईट घेतलाय. आता आपण वरवडे खंडाळा या मार्गावरती आहे आणि या रस्त्याचं देखील चांगल्या पद्धतीने रुंदीकरण केलं गेलं आहे. याआधी हा रस्ता अरुंद होता, पण आता मात्र चांगल्या पद्धतीचा रस्ता झालेला आहे आणि सर्वजणच या मार्गावरती प्रवास करणारे हे नक्कीच तरी खुश असतील. गेलो खंडाळ्यात आणि बघा शाळेची मुले येत आहेत आता. शाळा सुटलेली आहे, वरवड्यातलं हायस्कूल सुटलेलं आहे आणि इथे समोरच वरवडा हायस्कूल आहे. आतमध्ये आहे, दाखवता येणार नाही, पण रस्त्यावरून तुम्हाला नक्की दाखवेन वरवडा हायस्कूल. ला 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 ला. हे बघा, इथे हा रस्ता वरती जातो वरवडे हायस्कूलकडे. इथे वरती हायस्कूल आहे वरवड्याचं आणि आपण चाललोय खंडाळ्यामध्ये. मंडळी, निसर्ग बघा किती हिरवागार नटलेला आहे. पहा निसर्ग नटलाय सारा, येऊन कानात सांगतोय वारा, हे लवकर लवकर तयारी करा, येणार पाहुणा घरा. ए कुठे आतोयस? जाणार कुठे? हा होय काय? तर मंडळी, हे आहे वरवड्यातलं ग्रामदेवता मंदिर. हे बघा इकडे आपण इकडे चाललोय खंडाळ्यात. तर चला मंडळी, आता थेट भेटूया आपण खंडाळ्यामध्ये. तर मंडळी, आपण पोहोचलो आता खंडाळ्यात आणि आता आपण पोहोचतोय श्रीवाद्य केंद्र इथे. चला तर हे बघा, समोरच आहे श्रीवाद्य केंद्र आणि आता आपण चव्हाण काकांना भेटणार आहोत. नमस्कार, काय म्हणताय? बाकी काय कामकाज व्यवस्थित?
एकदम व्यवस्थित चाललंय. काय म्हणताय?
काय ठीक.
तर मंडळी, आता मी आहे खंडाळ्यामध्ये श्री वाद्य केंद्र, आपल्या इथे चव्हाण काका आहेत, त्यांच्या दुकानामध्ये आलो आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता आकर्षक अशा ढोलक्या आहेत. म्हणजे आपली जी कोकणातली पारंपरिक वाद्य जी आहेत, अगदी ढोलकी, नाल, तबला, त्यानंतर ढोल, ताशे या संदर्भातलं सगळं साहित्य इथे भेटतं. त्याचबरोबर ती रिपेअरिंगची देखील कामं केली जातात. जर ढोलकी भरायची असेल ती भरून भेटते, त्यानंतर नाल भरायची असेल किंवा तबला, आपलं जे वाद्य आहे ते जर आपल्याला रिपेअर करायचं आहे तेही कामं होतं आणि त्यानंतर नवीन घ्यायचं असेल तर ते पण देतात. तर आता त्यांच्याशी आपण जरा गप्पा गोष्टी करूया आणि यावर्षी नवीन काय आणलंय, काय त्यांनी काय काय आणलंय याची माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय यंदा गणेशोत्सवाच्या आधी काय आपली तयारी कशी काय झाली?
हो, तयारी अगोदरपासून चालू आहे आणि आता अखेर आलेली आहे.
हां,
आहे बऱ्यापैकी आहे तयारी सर्व.
तरी आतापर्यंत बऱ्याच जणांनी ढोलक्या वगैरे नेलं नाही यंदा ना?
हो हो हो, खूप खूप भरपूर झालेली आहे. आता शेवटचा टर्म राहिलेला आहे आणि आता शेवटच्या टर्ममध्ये हे सगळं चालू आहे.
हां,
तिकडे गोडाऊनमध्ये पण आहेत असं, हां, तिकडे पण आहे.
थोडंफार. तर मंडळी पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं काम चाललेलं आहे इथे. आता तबला ते,
तबला आहे, ढोलकी आहे, पखवाज आहे, हे सगळं.
त्यानंतर नाल वगैरे आहे तिकडे, त्यानंतर इकडे नवीन सेट आहे हा बघा, आणि इकडे ढोलके आहेत, त्यानंतर ताशे आहे लागले तुम्हाला तर ते पण आहे, ढोल आहेत, म्हणजे सर्व वाद्य इथे तुम्हाला भेटतील.
हां, हे रेडी वर्क चाललेलं आहे फायनल.
आणि त्याचबरोबर त्यांचं फुटवेअरचं पण दुकान आहे. हे बघा, आपल्याला जर चप्पला घ्यायच्या असतील कधी आलात खंडाळ्यात तर नक्कीच इथे तुम्हाला चप्पल पाहिजे तशा भेटून जातील. आणि आता त्यांचं इथे काम चाललंय. ढोलकीची पानं न्यायला आलोय, कारण आपल्या दोन ढोलक्या चावीच्या, तर पानं घेऊन आलोय आणि आता रेडीमेड पानं त्यांच्याकडून घेऊन जायचे. तर आता देतील ते आपल्याला मापानुसार.
हां, करा. ते चालेल हे जमलं तर. हां, आरतीला चांगली आहे तिची शिवण होती वाटतं, बनवून घेतलेली आहे ढोलकी. हां, चांगली वाटते, छान ढोलकी, सुंदर ढोलकी आहे. त्याच्यात बऱ्यापैकी चालते पण तिथे आहे बऱ्यापैकी. तर तो स्वतः वाद्य वाजवणारा चांगला कलाकार आहे. झाली माझी त्याची ओळख. कसं एक कलाकार माणूस आहे ना, कलाकार, या कलाकारां कलाकाराजवळच राहायचं असतं.
तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत खंडाळ्याच्या बाजारपेठेत बरोबर नाक्यावरती. आणि इकडे तुम्ही बघताय हा समोर जो रस्ता जातो ना तो जातो सैतवडे, जांभारी, वाटत या साईडला जातो आणि इकडे जयगडला जातो. आणि हा रस्ता गेला चाफे रत्नागिरीला. आणि मित्रांनो या नाक्यात आल्यानंतर ना इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आतमध्ये ना आपल्या मित्राचं दुकान आहे महालक्ष्मी मोबाईल्स. तुम्हाला दाखवतो, हे बघा महालक्ष्मी मोबाईल्स आपल्या मित्राचं दुकान आहे, दीपक वाळवी आपल्याच वाडीतला आहे. तर त्याच्या दुकानात पण आपल्याला भेट द्यायची आहे म्हणून आलोय. तर नमस्कार मंडळी, आपण आलोय आता आपल्या मित्राच्या महालक्ष्मी मोबाईल्समध्ये. तर खंडाळ्याचं जे बस स्टॉप आहे त्याच्या समोर अगदी जी गल्ली आहे ना तिथे आतमध्ये त्याचं दुकान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला विविध कंपनीचे मोबाईल, त्यानंतर तुम्हाला मोबाईलची दुरुस्ती देखील केली जाईल, त्यानंतर मोबाईल संदर्भातले जे काय ॲक्सेसरीज आहेत त्या पण तुम्हाला इथे भेटतील. तर तुम्हाला दाखवतो इकडे. तर हे बघा इकडे सर्व चार्जर वगैरे आहेत, हेडफोन वगैरे. आणि त्यानंतर इकडे देखील तुम्ही पाहू शकता पेनड्राईव्ह वगैरे तुम्हाला भेटू शकतील. आणि कॉर्ड वगैरे जर तुम्हाला लागल्या तर, आणि इकडे सगळ्या कंपनीचे मोबाईल तुम्हाला भेटून जातील. हे बघा, आणि इकडे आपला मित्र दुरुस्तीचं काम करतोय. आणि इकडे पण काही मोबाईल आहेत, बघितलं तुम्ही. तर दीपक, आपल्या शॉपचा टायमिंग काय आहे?
सकाळी 8:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
10 वाजेपर्यंत. आणि सुट्टी बंद कधी असतं?
नाही, बंद नाही.
तर मंडळी खंडाळ्यात आलात आणि तुम्हाला जर नवीन मोबाईल घ्यायचा आहे किंवा काय दुरुस्ती करायचं आहे किंवा ॲक्सेसरीज पाहिजे तर सकाळी 8:30 ते 10 वाजेपर्यंत चालू असतं. तर या तुम्ही कधी आलात तर आपल्या खंडाळा बस स्टॉपच्या समोर अगदी समोरच्या गल्लीमध्ये जर आलात तर तिथेच आहे आपलं महालक्ष्मी मोबाईल्स. तर अवश्य भेट द्या कधी आलात तर.
हा कसा आहे?
हा 6500.
किती बाय कितीचा आहे तो?
5 बाय 5.
5 बाय 5. आणि हे इकडचे?
हे 4 बाय 6 आहे, 4 बाय 5 आहे, 4 बाय 4 आहे.
4 बाय 5, 5 बाय 5. ची उंची किती आहे? उंची काय 6 फूट.
6.
मस्त आहे.
चप्पलचं काय झालं?
तर नमस्कार मंडळी, खंडाळा म्हणजे एकदम गजबजलेली अशी बाजारपेठ आणि या बाजारपेठेमध्ये देखील गणेशोत्सवाची जोरदार तयारी झालेली आहे. आत्ताच आपण गजानन क्लोथ स्टोअर्स आणि गायत्री या दोन दुकानांमध्ये गेलो होतो आणि तिथे गणेशोत्सवाचे बरीच असे साहित्य आलेलं तुम्ही बघितलं असाल. तर मंडळी, अशा पद्धतीने हा खंडाळा संपूर्ण जो आहे तो गजबजलेला आहे आणि खंडाळा मध्यवर्ती ठिकाणी आणि आजूबाजूला ना इकडे भरपूर अशी गावं आहेत आणि मध्यवर्ती ठिकाण म्हणजे खंडाळा. आणि आता बराचसा खंडाळा डेव्हलप होतो आणि तुम्ही इथे बघताय लाल परी आणि इकडे बघा, इकडे शाळा पण सुटले, पोरं चालली घरी. तर मंडळी, ST निघाली, बाय. आणि इकडे नवीन बस स्टॉप झालेला आहे खंडाळ्याचं मस्तपैकी. आणि इकडे केसर अमृततुल्य चहा आहे. आणि त्यानंतर इथे नवीन मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स, नेहमी असं गजबजलेला बाजार. आणि वरवड्यात जायला इथे रिक्षा भेटतील आणि तुम्हाला जर सैतावड्याला वगैरे जायचं आहे जांभारी, तर त्या साईडला रिक्षा आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हा आमचा इकडचा खंडाळा आहे. तर चला मंडळी, तर आलेला. तर मंडळी, आज काही कामानिमित्त आलो होतो खंडाळ्यात आणि आता निघालो आपल्या घरी. तर आजचा हा असा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करून शेअर द्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.